बातमी यवतमाळमधून आहे. यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर इथं पिण्याच्या पाण्याची विहीर आहे. मात्र दोन वर्षांपासून इथले नागरिक या विहिरीचं पाणी पितात. आता पावसाळा सुरू झालाय आणि त्यामुळे पावसाचं पाणी विहिरीत जायला लागलं आणि त्यामुळे विहिरीचं पाणी अक्षरशः अशुद्ध झालेलं आहे. हे अशुद्ध पाणीच आता इथल्या ग्रामस्थांना प्यावं लागतंय आणि या समस्येबाबत अनेक वेळा इथल्या स्थानिक नागरिकांनी, इथल्या ग्रामस्थांनी प्रशासनाला कळवलेलं आहे, विनंती केलेली आहे. ग्रामपंचायतीकडे सुद्धा वारंवार तक्रार करण्यात येते, पण सरपंच लक्ष द्यायला तयार नाहीयेत आणि त्यामुळे स्थानिकांनी तहसील कार्यालय तसंच जिल्हा परिषदेकडून तक्रारी केलेल्या आहेत. तर तर प्रशासन मात्र याकडे लक्ष देत नाही आणि इथल्या स्थानिकांना याच विहिरीतलं अशुद्ध अस्वच्छ पाणी प्यावं लागतंय आणि त्यामुळे इथल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. अखेर समस्या सुटावी यासाठी जय महाराष्ट्रकडे लोकांनी धाव घेतली आहे.